नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जानेवारी महिन्यातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत म्हणलं की तिळाचे पदार्थ आलेच. मकर संक्रांतीला खास करून केला जाणारा पदार्थ म्हणजे गुळाची पोळी. आऊच्या हातची गुळाची पोळी कशी करायची, आऊची रेसिपी मी तुम्हाला सांगते गुळाच्या पोळीची, की जी जो गुळ वापरून तुमची गुळाची पोळी अगदी खमंग आणि खुटखुटीत होईल. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला गुळाची पोळी अगदी छान करता येईल अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी त्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट दाखवणार आहे, तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपण गूळ पोळीसाठी लागणारा गूळ तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी तीळ. ह्या वाटीने मोजून मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. मी तुम्हाला वजनी आणि वाटी असं दोन्हीचे प्रमाण सांगणार आहे. ह्या वाटीने एक वाटी तीळ म्हणजे दीडशे ग्रॅम तीळ होतात. मी वेईंग मशीनवर हे मोजून पाहिलेलं आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता, असं काही नाहीये, पण साधारण नेहमीची जी कुठली तुम्ही वाटी घेणार आहात तर एक वाटी तीळ घ्यायचे. आत्ता मी हे पॉलिशवाले तीळ घेतलेले आहेत, तुम्ही बिना पॉलिशवाले पण घेऊ शकता. मीडियम फ्लेमवर कढई तापेपर्यंत जरा ठेवायचे आणि मग नंतर अगदी लो फ्लेमवर तीळ भाजायचे, कारण तीळ पटकन भाजले जातात, सटसट उडतात बाहेर, म्हणून मीडियम फ्लेमवर भाजायचे. साधारणपणे पाच मिनिट आपण हे भाजणार आहोत. हे पहा, आता हे तीळ भाजत आलेत. असं नीट जर बघितलं तर त्याचा चटचट आवाज यायला लागलेला आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे फक्त खसखस घालणार आहे. खसखस नुसती भाजायला गेलं तर ती करपती, म्हणून तीळ भाजत असतानाच ती भाजायची, म्हणजे मग ती जास्ती करपत नाही. तीळ घात खसखस घातल्यावर एखादा मिनिटच फक्त परतायचे. तिळाचा किंचित रंग बदललेला आहे, फार काळपट होईपर्यंत भाजायचे नाहीयेत. आता हे पहा, हे तीळ भाजून झालेत. मी एका ताटलीमध्ये हे काढणार आहे, पसरून ठेवते म्हणजे पटकन गार होतील, म्हणजे गा कारण ते गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमधनं काढायचे. आता हे मी एका ताटात काढून घेते.
तीळ गार होत आहेत तोपर्यंत आपण पुढचे इन्ग्रेडियंट पण भाजून घेणार आहे. आता पुढचा इन्ग्रेडियंट काय आहे तर खोबरं. एक वाटी खोबरं आपण घेतलेलं आहे. हे पन्नास ग्रॅम आहे, म्हणजे खोबऱ्याची जी एक वाटी आहे ना तेवढं हे घ्यायचंय. खोबरं अगदी बारीक गॅसवर भाजायचंय, फार करपवायचं नाहीये, तरी पण ते खमंग झालं पाहिजे. तुम्हाला हवं तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घातलं तरी चालेल, पण हे जे खोबऱ्याची वाटी आपण घालतो ना किसून, त्याची टेस्ट जरा जास्ती छान येते डेसिकेटेड कोकोनटपेक्षा. गुळ पोळीमध्ये जे जे पदार्थ आपण वापरतोय की नाही ते सगळे हिवाळ्याच्या दृष्टीने आपल्याला गरजेचे आहेत. तिळामुळं आपली स्किन छान राहते, स्किनला पोषण मिळतं, केसांना पोषण मिळतं, त्यामुळं केसांच्या तक्रारी कमी होतात, स्किन छान तुकतुकीत होते. तसंच खोबऱ्याचं आहे, खोबऱ्यामुळं पण आपली स्किन छान राहते, जॉईंट पेन कमी होतं, केसांच्या तक्रारी दूर होतात. म्हणून खसखस, खोबरं, तीळ हे सगळं घालून आपण गुळपोळी करणार आहोत. हे पाहता हे खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. साधारण दोन तीन मिनिटं असं भाजून घ्यायचं छान. प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी भाजायची आहे, कारण प्रत्येकाला भाजण्यासाठी लागणारं जे टायमिंग आहे ते वेगळं वेगळं आहे, त्यामुळं तीळ वेगळे भाजून घ्यायचे. फक्त आपण खसखस आणि तीळ एकत्र भाजलेत, ते सुद्धा तीळ भाजून झाल्यानंतर आपण त्यात खसखस घातली आणि मग एक मिनिट परतून घेतले. हे पाहता हे खोबरं भाजून झाले. मी आता हे एका बाउलमध्ये काढते. आता पुढचा इन्ग्रेडियंट आपण त्यामध्ये घालणार आहे अर्धी वाटी बेसन पीठ, डाळीचं पीठ. त्यासाठी दोन चमचे तूप आधी आपण कढईत घालणार आहोत, म्हणजे मग पीठ छान खमंग भाजलं जातं आणि करपत नाही. तूप पातळ झालं की त्यामध्ये घालायचे डाळीचं पीठ अर्धी वाटी. अगदी मंद गॅसवर हे परतून घ्यायचंय. डाळीचं पीठ का घालायचं माहितीये? डाळीच्या पिठाने गुळाला बाइंडिंग चांगलं येतं आणि आपली पोळी फुटत नाही, म्हणून डाळीचं पीठ घालायचं.
छान खरपूस असं भाजून घ्यायचं डाळीचं पीठ. मी ज्या काही रेसिपीज तुम्हाला दाखवते त्या जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. कोरडं भाजलं तर ते करपतं, म्हणून दोन चमचे आपण तूप घातलेलं आहे. हे पाहता, हे डाळीचं पीठ छान असा तांबूस रंगावर भाजत आलेला आहे. हे पहा, आता मी गॅस बंद करते. हे पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मी हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. कढईत तसंच ठेवायचं नाही, कारण कढई गरम असती, त्यातच ते ठेवलं तर अजून पुढे ते भाजलं जाईल आणि काळपट होऊन त्याची चव बदलेल, कडवट लागेल ते. म्हणून मी आता हे एका बाउलमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. आपले इन्ग्रेडियंट सगळे भाजून झालेले आहेत. हे पहा, मी गॅस बंद केला आणि एका बाउलमध्ये हे मी काढून घेते. हे पहा, आता हे तीळ भाजून जे आपण घेतले होते ते गार झालेले आहेत. ते आता आपण मिक्सरमधनं काढणार आहोत. ऑन ऑफ ऑन ऑफ करत मिक्सर चालवायचा आहे. एकदम फुल स्पीडवर काढायचं नाहीये, नाहीतर ते तिळाचं सगळं तेल निघेल आणि गिच्च असं गोळा त्याचा तयार होईल. आपल्याला गोळा नकोय, मोकळा मोकळा असं पावडर त्याची पाहिजे. त्यामुळं आपण ऑन ऑफ ऑन ऑफ करत हे मिक्सरला काढणार आहे. हे पहा, हे असं मोकळं मोकळं असं हे आपलं तिळाचं कूट तयार आहे. हे आता मी एका बाउलमध्ये काढते. आता हे जे आपण भाजून ठेवलेलं खोबरं आहे, हे खोबरं आणि एक वाटी असं दाण्याचं कूट, दाणे छान खमंग भाजून स्वच्छ निवडून मग त्याचं कूट केलेलं आहे. असं हे एक वाटी दाण्याचं कूट आहे. वजनी माप ह्याचं शंभर ग्रॅम आहे. दाण्याचं कूट आणि खोबरं असं आपण एकत्र मिक्सरला काढणार आहोत. मग अशी सांगितल्यासारखंच ऑन ऑफ ऑन ऑफ करत काढायचे, म्हणजे त्याचं तेल जास्ती सुटणार नाही आणि मोकळं मोकळंच राहील. आता मी हे मिक्सरमधनं काढते. हे पहा, हे दाण्याचं कूट आणि खोबरं हे पण मी मिक्सरमधनं काढलंय. ज्यात तिळाचं कूट काढलं होतं त्याचंच आता मी हे काढते.
हे जरा मी मिक्स करून घेते. आता ह्यातच मी दोन मोठे चमचे वेलची जायफळ पूड घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल, पण त्याचा स्वाद छान येतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी असं मीठ घालायचंय. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. हे अगदी एवढं पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी, म्हणजे मग गोड पदार्थाला चव चांगली येते. आता मी हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. गूळ किती घेणार आहे, तर ही जी वाटी आहे ह्या वाटीने दोन वाट्या गूळ मी घेतलेला आहे, म्हणजे चारशे ग्रॅम गूळ झालाय. म्हणजे हे जे सगळं मिश्रण आपलं आहे, तीळ दीडशे ग्रॅम, पन्नास ग्रॅम खोबरं, त्यानंतर दाण्याचं कूट शंभर ग्रॅम आणि डाळीचं पीठ पन्नास ग्रॅम, असं सगळं मिळून आपलं साधारणपणे साडेतीनशे ग्रॅम ही पावडर सगळी झालेली आहे. आणि त्याला आपण चारशे ग्रॅम गूळ घेणार आहोत. आता मी आधी नुसतं बारीक चिरलेला गूळ मिक्स करते आणि मग ते पुन्हा एकदा आपण मिक्सरमधनं काढणार आहोत, म्हणजे गूळ आणि ह्या पावडरी सगळ्या व्यवस्थित मिक्स होतील. हे पहा, हा दोन वाट्या गूळ मी मोजून घेतला होता. हा दिसताना जरी पांढरा गूळ दिसत असला तरी आपला नेहमीचाच आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाहीये, आपला रेग्युलर गूळच घेतलाय. हे जरा असं छान मिक्स करून घेते आणि मग मिक्सरमधनं काढणार आहे, म्हणजे ते छान मिक्स होईल सगळं. आता मी हे मिक्सरमधनं काढते. हे पहा, आता हे तीळ, दाण्याचं कूट, खोबरं असं सगळं मी हे मिक्सरमधनं काढलंय. एखादा जर गुळाचा खडा राहिला असेल तर तो हाताने मोडून घ्या, नाहीतर पोळी फुटू शकते त्याने. आता जे भाजून ठेवलेलं डाळीचं पीठ होतं ते मी ह्यामध्ये मिक्स करणार आहे.
हे सगळं हातानेच व्यवस्थित मिक्स करायचे, हे मिक्सरला लावायची काही गरज नाही, फक्त सगळं व्यवस्थित मिक्स करायचे. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना नवीन नवीन पदार्थ बघता येतील. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं होतं की ह्यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे, तो का घालायचं ते पण सांग सांगणार आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता तो सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण ह्यात घालणार आहोत. साधारणपणे आपली नैवेद्याची वाटी असते की नाही, तेवढा वाटी म्हणजे हे पहा, ही नैवेद्याची वाटी जी आहे एवढं वाटीभर मी गोड तेल ह्यात घालणार आहे. आपलं आपण जे फोडणीला तेल वापरतो ना, ते तेल मी ह्यात घालणार आहे. हे पहा, हे तेल का घालायचं तर एकतर गुळाला बाइंडिंग छान येतं आणि दुसरी गोष्ट बऱ्याच जणांना गुळपोळी बाधती, म्हणजे गुळपोळी खाल्ली की पोट बिघडतं, तसं होऊ नाही म्हणून गोडं तेल घालायचं. गोडं तेल ह्यात घातलं की गुळपोळी बाधत नाही आणि गुळाला बाइंडिंग छान येतं. म्हणजे दोन्ही कारण आहेत. मुख्य कारण गुळपोळी बाधत नाही म्हणून तेल घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करायचं छान आणि लगेच गुळपोळी करायची नाही. म्हणजे मी जे म्हणलं आऊच्या पद्धतीने आपण गुळपोळी करणार आहोत, तर हा गुळ चोवीस तास तरी असंच ठेवायचा, म्हणजे त्या छान मुरतो. हे जे तेल त्यात आपण घातलंय ना ते छान मुरतं आणि पोळी लाटायला सोपी जाते. म्हणून आदल्या दिवशी गूळ तयार करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी पोळी करायची. आता हा आपला गूळ तयार आहे. मी लगेच डब्यात भरणार नाही, कारण आपण मिक्सरमधनं जेव्हा काढतो पदार्थ तेव्हा थोडेसे ते गरम होतात, म्हणून एक अर्ध्या तासांनी मी हे छान घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी ह्याची गुळपोळी करणार. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. गुळपोळी करताना सुद्धा म्हणजे पोळीचं जे पीठ आहे त्यामध्ये सुद्धा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी घालणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. हे पहा, आता हा गूळ तयार आहे. थोडा गार झाला की मी डब्यात भरून ठेवणार आहे.